राष्ट्रीय पोषण सप्ताह, जंक फूडचे दुष्परिणाम. नमस्कार. राष्ट्रीय पोषण सप्ताहाच्या मालिकेत काल आपण किशोरवयीन मुलामुलींच्या पोषणाबद्दल शिकलो. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन बोलणार आहोत, जंक फूडचे दुष्परिणाम. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीत मुलं, तरुण, अगदी मोठेही चिप्स, बर्गर, कोल्ड्रिंक, पॅकेटमधले रेडीमेड खाणं या सगळ्या गोष्टींना अगदी सहज भुललेले आहेत. पण हे चविष्ट असणारे अन्न प्रत्यक्षात आपल्या आरोग्यासाठी किती धोकादायक आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जंक फूडमध्ये फक्त तेल, मीठ आणि साखर प्रचंड प्रमाणात असते. जीवनसत्व, खनिजे, प्रथिने या सगळ्यांची कमतरता असते. वारंवार खाल्लं तर शरीरात लठ्ठपणा वाढतो, रक्तात साखरेचं प्रमाण वाढतं, त्यामुळं भविष्यात मधुमेहाचा धोका वाढतो, दात खराब होतात, पचनसंस्था बिघडते, मुलं लवकर दमायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंकफूड खाण्याची सवय लागली तर पौष्टिक अन्न खायला मनच होत नाही. हीच खरी मोठी समस्या आहे. उदाहरण द्यायचं झालं, जर एखाद्या मुलाला टिफिनमध्ये रोजच चिप्स, बर्गर किंवा नूडल्स असेल तर सुरुवातीला त्याला आवडतं, पण काही दिवसांनी तो अशक्त होतो, अभ्यासात लक्ष कमी लागतं, खेळताना दम लागतो. त्याऐवजी पोहे, उपमा, पराठा, मोड आलेली कडधान्य, ताजी फळं असं जर काही दिलं तर त्याला ऊर्जा मिळते, अभ्यासात लक्ष लागतं आणि खेळांमध्येही तो टिकून राहतो. म्हणजेच छोटा बदल पण चांगले आरोग्य. अशीच एक गोष्ट सांगतो. आपल्या गावातल्या एका मुलाचं वजन खूप वाढलं होतं, पण ताकद नव्हती. धावलं की लगेच दमायचा. आशा सेविकेनं त्याच्या आईला समजावलं, टिफिनमध्ये पॅक्ड फूड नको, घरचं अन्न द्या. आईनं दररोज वेगवेगळे पदार्थ जसे की पराठे, भाजी, फळं हे द्यायला सुरुवात केली. फक्त काही आठवड्यातच तो पुन्हा मैदानात न थकता धावायला लागला. शरीर हलकं झालं आणि तो अभ्यासातही आता चांगलं करू लागला. म्हणूनच श्रोते हो, जंकफूड टाळणं म्हणजे शिक्षा नाही, तर आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी चांगली गोष्ट आहे. मुलांच्या या छोट्या छोट्या सवयी बदलल्या तर उद्याचं त्यांचं आरोग्य मजबूत होतं. चला आपण सगळे मिळून ठरवूया, मुलांच्या टिफिनमध्ये रोज घरचं पौष्टिक अन्नच देऊया. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण जाणून घेणार आहोत कुपोषणाविरुद्ध आपला संकल्प.